The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मनूश्री संस्थेने महिलांचा सन्मान वाढवला, पूनम होलमुखे यांचे प्रतिपादन. मनूश्री संस्थेचा कडिमळा जत शाळेत महिला दिन साजरा. मनूश्री महिला बहुउद्देशीय विकास मंडळाच्या वतीने जिल्हा परिषद शाळा कडिमळा जत येथे महिला दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी दरवर्षीप्रमाणे आल्या गरजू महिलांना संसारोपयोगी साहित्य, साडी व काही रक्कम भेट स्वरूपात देण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षा शाळेच्या मुख्याध्यापिका सौ पूनम होलमुखे यांनी मनूश्री संस्थेच्या कार्याचे कौतुक करत असताना संस्थेने गेली नऊ वर्ष महिलांना वेगवेगळ्या पद्धतीने मदत करून महिलांचा समाजात सन्मान वाढवण्याचे कार्य केले, याचा सर्वांनी आदर्श घ्यावा असे प्रतिपादन केले. यावेळी संस्थेच्या उपाध्यक्षा सौ नम्रता सूर्यवंशी मॅडम यांनी महिलांनी दैनंदिन जीवनात आपले कर्तव्य बजावत असतानाच स्वतःकडे लक्ष देऊन आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी व कुटुंब निरोगी व संस्कारित करावे याचे मार्गदर्शन केले. यावेळी समर्थ संस्थेचे अध्यक्ष दिगंबर साळुंके सर यांनी महिलांना मार्गदर्शन केले. संशय संस्थेच्या संस्थापक सचिव सौ नयना सोनवणे यांनी प्रास्ताविक करून संस्थेने राबवलेल्या उपक्रम, संस्थेचे उद्देश याची माहिती दिली. सर्वांचे आभार सहशिक्षिका वाघमोडे मॅडम यांनी आभार मानले, तर शाळेतील मुलांना व उपस्थित महिलांना अल्पोपहार आणि खाऊ वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात संस्था सदस्या श्रीमती राजश्री शिंदे, सौ विमल जाधव, सौ भावना कोळी यांच्यासह शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, पालक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
तर सगळ्यांना मी आधी विचारलं, आपण असं करूया का? आणि सरांचं मौल्यवान मार्गदर्शन, मॅडम तुम्ही एक संस्था रजिस्ट्रेशन करा, या संस्थेअंतर्गत तुम्हाला काय कार्य घेता येतील ते तुम्ही घ्या. त्यानिमित्ताने आम्ही मी मॅडमला विचारलं, त्यांना विचारलं, त्या म्हटलं घेऊया आपण, करूया संस्था रजिस्ट्रेशन. सगळं मार्गदर्शन सरांनी केलं रजिस्ट्रेशन करायला. फॉर्म आणल्यापासून सगळं सरांनी केलं, बाकीची प्रोसिजर आम्ही केली आणि संस्था रजिस्ट्रेशन केली. रजिस्ट्रेशन केल्यानंतर आम्ही हा महिला दिनानिमित्त कार्यक्रम घेण्याचं ठरवलं. गरजू महिलांना काहीतरी पैसे दिले तर एका दिवसात संपतात, पैसे दिले की तुम्ही घरी गेल्यावर जा हे घेऊन ये बाळा म्हणून संपले, पण काहीतरी एक चार दिवस टिकेल म्हणून मॅडमशी मी चर्चा केली, आपण असं घेऊया का वस्तू? मॅडम म्हटले ठीक आहे. मला कधी कोणती मैत्रीण नाही म्हटली नाही आपण असं करायचं नाही. मी शब्द टाकला का माझ्या मैत्रिणी माझ्याबरोबर तयार आहेत, आपण घेऊया मॅडम म्हणून. आणि त्या निमित्ताने मग त्या दिवसापासून आम्ही हा आठ मार्च महिला दिन साजरा करण्याचा ठरवला आणि त्यामुळे आम्ही संसार उपयोगी वस्तू तुमच्यापर्यंत पोच करायला लागलो. एवढंच बोलून मी थांबते.
तेव्हापासून संस्था जी आहे आतापर्यंत भरपूर उपक्रम त्यांनी केलेले आहेत. वृक्षारोपण असेल किंवा भगिनी निवेदितल्या मुलींना काही सहकार्य असेल आणि ज्या गरजू महिला आहेत अशा गरजू महिलांना आपण संसार उपयोगी साहित्य देण्याची संकल्पना सोनवणे मॅडमनी सुचवली आणि तो उपक्रम आम्ही बऱ्याच वर्षापासून राबवत आहोत. आता.